G S T कौन्सिलने जुन्या कारवर अठरा टक्के जी एस टी लावण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून सोशल मीडियावर मीमचा पाऊस पडत आहे. यासोबत देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनाही ट्रोल केलं जात आहे. पण जुन्या कारवर किती टक्के जी एस टी लागणार याबाबत अनेक संभ्रम पसरवले जात आहेत. तुम्हीही तुमची जुनी कार विकायचा विचार करत असाल तर त्यावर किती टक्के जी एस टी लागेल ते जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी राहुल शेळके, सकाळमध्ये तुमचं स्वागत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले की जुन्या कारवर अठरा टक्के जी एस टी लावण्यात येणार आहे, पण कार विकणाऱ्या सर्वसामान्य लोकांवर हा नियम लागू होणार नाही. हा नियम फक्त कार डीलर्सवर लागू होणार आहे. हो, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. जी एस टी काउन्सिलच्या निर्णयानंतर विरोधकांनी तसेच सोशल मीडिया युजर्सनी सरकारवर टीका केली, पण या टीकेवर केंद्र सरकारने स्पष्टीकरण देत लोकांचा संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण हे गणित उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जर एखाद्या व्यक्तीने पाच लाख रुपयांची कार खरेदी केली आणि ती दुसऱ्या ग्राहकाला सहा लाख रुपयांना विकली तर त्याचा प्रॉफिट एक लाख रुपये होईल. अशा परिस्थितीत एक लाख रुपयांवर अठरा टक्के जी एस टी भरावं लागेल. संपूर्ण सहा लाखांवर जी एस टी भरावा लागणार नाही. जर त्याने पाच लाख रुपयांची कार साडेचार लाख रुपयांना विकली तर त्यावर कोणताही जी एस टी भरावा लागणार नाही. म्हणजे जर कार तोट्यात विकली तर कोणताही जी एस टी लागणार नाही. पण जी एस टीचा हा नियम फक्त जुन्या कार खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या डीलर्सवर लागू होणार आहे. जसे की स्पिनी, कार देखो, कार ट्वेंटी फोर, ओलेक्स इत्यादी कंपन्यांवर हा कर लागणार आहे. सामान्य नागरिकाने वापरलेली कार किंवा वाहन विकल्यास त्यावर कोणताही जी एस टी लागू होणार नाही. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.